आनंद एका गोष्टीचा पक्ष म्हणजे की संघटना आणि संघटनेचं काम गेले अर्धा वर्ष अत्यंत प्रभावी फरानं जयंतानी केलं <laughs> आणि हे तुम्हाला मान्य आहे म्हणून तुम्ही काही वेगळी भूमिका मांडली जयंताने Μ'alla καθ' αγίτη, Και, καθ' αγίτη, δε, σαν διδά. Του, ναι, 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 あれ、寒い頃はね、200年は3年でしょ。まあ、半年だけ経たそうな。私は気をつけようぜ。私は気をつけようぜ。何人生で、何人生で、実際を変えて、あ、この上から、アンチャたの写真でしょ。まあ、時間をかけようぜ。こで、はざわざを変て、どんかん変て、 आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी दिल्या प्रतिष्ठा दिल्या मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेली नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांची तयारी असेल